ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्र्यंबकेश्वर येथून जवळच असलेल्या पहिने घाटामध्ये धबधब्याचा आनंद घेण्यासाठी हजारो निसर्गप्रेमी पर्यटक भाविकांनी प्रचंड गर्दी केली. येणाऱ्या लोकांनी निसर्ग पर्यटनाचा आनंद लुटला. शनिवारी रविवारी या सलग सुट्ट्या आल्याने तर पहिने येथील नेकलेस वॉटरफॉलचा आनंद घेण्यासाठी सर्वांची येथे गर्दी दिसून येत असते. तसेच येथे आलेल्या सर्वांनी निसर्ग पर्यटनाचा आनंद सहकुटुंब घेतला. त्र्यंबकेश्वर घोटी रोडवर पहिने घाट निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. पावसाला सुरुवात झाली की अंजनेरी ब्रह्मगिरी पर्वत शिखरांवरून असंख्य धबधबे कोसळतात. त्यामुळे हे धबधबे सुरू झाले की असंख्य पर्यटक गर्दी करतात. शनिवारी रविवारी तर गर्दीचा उच्चांक असतो. पावसाळा सुरू झाल्यापासूनच पर्यटकांची गर्दी वाढू लागली. पहिने परिसरात शेकडो चारचाकी दुचाकी गर्दी झाली होती. बऱ्याच वेळा वाहनांच्या गर्दीमुळे वाहतूक कोंडीचा अनुभव आला. अनेक पर्यटकांनी ठिकठिकाणी धबधब्याखाली भिजण्याचा तसेच नदीच्या पाण्यात बसण्याचा आनंद घेतला. तसेच भाजलेले मक्याचे कणीस आणि वाफाळलेल्या चहाची तडाखेबंद विक्री झाली. तसेच पहिने येथे फिरायला आलेल्या पर्यटकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. रामदास शीतसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.
काय नाव आपलं?
नितीन विधाते.
सर, आज पहिन्याला येऊन कसं वाटतंय आपल्याला?
पहिन्याला येऊन खूपच चांगलं वाटलंय. खूप एन्जॉय केला आम्ही, सर्व फॅमिली बरोबर आलो आम्ही आणि खूपच चांगलं फिरण्याजोगं इथे हे स्थळ आहे. नागरिकांना हेच सांगू इच्छितो की सर्वांनी इथे आल्यानंतर व्यवस्थित काळजी घ्यायची आपल्या सर्व फॅमिलीची, जे जे मेंबर आले त्यांनी, आणि व्यवस्थित आपला एन्जॉय करायचं आहे.
Thank you.
पहिल्याला आल्याच्या नंतर आम्हाला खूप छान वाटलं. आम्ही सगळ्यांनी फॅमिलीने पूर्णपणे एन्जॉय केलेला इथे. पण इथे थोडंसं महिलांसाठी पण थोडंसं हे केलं पाहिजे, सिक्युरिटी वगैरे असली पाहिजे आणि ते तिकीट वगैरे घेतात तर मग त्या प्रकारे इथे सोय पण केली पाहिजे.
आज पहिन्याला फिरून काय वाटलं मॅडम तुम्हाला?
खूप सुंदर वाटलं, खूप छान आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि खूप आनंद आला.
परिवारासोबत आले होते का तुम्ही?
हो, माझा पूर्ण परिवार होता. सासूबाई आहे, माझ्या नणंदबाई आहेत, माझी भाची भाचे, माझी मुलं आहेत, माझे मिस्टर, आम्ही एवढे इथं आलो आणि खूप छान वाटलं पहिल्याला आल्याच्या नंतर.
ओके.
आणि नागरिकांना हे सांगेल की खरंच तुम्ही पण इथे येऊन तुमचं मन जे आहे ते, घरामध्ये ज्या गृहिणी आहेत त्या खूप आता त्रस्त झालेल्या आहेत, तर त्यांनी इथे येऊन त्यांचं मन खूप असं एन्जॉय केलं पाहिजे, एवढंच सांगेल, बाकी काय नाही.